माधुरी परत करा, जिओ बॉयकॉट. कोल्हापुरात महादेवी हत्तीणीसाठी पदयात्रा आणि घोषणाबाजी. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील महादेवी माधुरी हत्तीणीला गुजरातमधील वनतारा येथे हलवण्यात आल्याने कोल्हापूर आणि परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी, नागरिकांनी, विविध सामाजिक संघटनांनी महादेवी हत्तीणीला पुन्हा कोल्हापुरात आणण्यासाठी सक्रिय प्रयत्न सुरू केलेले आहेत. या पार्श्वभूमीवर श्री एक हजार आठ महा भगवान महावीर जयंती उत्सव समिती इचलकरंजी आणि समस्त जैन बांधवांच्या वतीनं माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली नांदणी ते कोल्हापूर अशी मूकपदयात्रा आयोजित करण्यात आली आहे. या पदयात्रेत कोल्हापूर जिल्ह्यासह इतर राज्यांमधील सर्व धर्मीय लोक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. ही मूकपदयात्रा रविवारी पहाटे नांदणी येथून सुरू झाली आहे. SANGLI कोल्हापूर महामार्गावरील शिरोली फाटा, पुणे बेंगलोर महामार्गावरील तावडे हॉटेल, ताराराणी पुतळा, दाभोळकर कॉर्नर आणि बसंत विहार टॉकीज मार्गे ही यात्रा कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचणार आहे. या पदयात्रेत राज्यभरातून हजारो नागरिकांनी भाग घेतला असून सहभागींनी माधुरी परत करा, जिओ बॉयकॉट अशा घोषणा लिहिलेल्या टोप्या परिधान केल्या होत्या आणि एक रविवार माधुरीसाठी असं म्हणत नागरिकांनी मोठ्या उत्साहाने या मूकमोर्चात सहभाग नोंदवला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रपतींच्या नावे निवेदन सादर करून महादेव हत्तीनीला परत आणण्याची मागणी करण्यात आलेली आहे.
माझं नाव वर्धमान हातगिरे, चंदूरून आलो आहे मी, पण नांदणी मठात असतोय कायम. गेले कित्येक वर्ष परंपरा चालल्या, जवळजवळ चाळीस वर्षाचा हत्ती आहे हा, म्हणजे आपण सांभाळतोय आणि चारशे वर्षापासून हत्ती सांभाळायची परंपरा आहे त्या मठाला. एवढ्या दिवस झाले सांभाळायला लागल्यात. त्या हत्तीसाठी जवळजवळ पंचवीस तीस एकर असंच बागायत रान आहे गवतसाठी वगैरे. तिथं कधीच त्याची एवढी काळजी घेतात, लहान मुलांसारखी काळजी घेतात, हत्तीची लहान मुलासारखी काळजी घेतात. आणि ही पेटा ही संस्था काही मधनंच नवीन आल्या, जवळजवळ वीस वर्षातनं पेटा आल्या आणि आमची संस्कृती हजार वर्षापूर्वी आहे. मग ही पेटा आत्ताच का उठून बसल्या काय माहिती, कुठं त्यांना कुठं कु कशाची अंबानीशी टायप झाल्या काय गव्हर्नमेंटशी टायप झाल्या, हे पहिला खुलासा व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एवढी जर जनतेची जनभावना असली तर हत्ती हा शेवटी त्यांना द्यायला लागणार काय पण करून, आणि घेतल्याशिवाय आपण गप बसायचं नाही. जनभावना सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्या जन्मभूमीवर जगतोय त्या मातीसंग आपली कधी पण सेवा केल्याच पाहिजे कायम. म्हणजे प्राणी कुठला काही असू दे, हत्ती असू दे नाहीतर कुठलं तरी मूक जनावर असू दे, हत्ती पण माणसाळा प्राणी आहे.
हा, माझे नाव महावीर सुभाष संकाने. मी सकाळी सात वाजल्यापासून आमच्या गावाहून साजणीहून निघालो आहे. आता जवळजवळ या रॅलीत एक लाखाहून अधिक माणसं आहेत आणि आमचा हत्ती आम्हाला परत मिळालाच पाहिजे. पैशासाठी तुम्ही सगळं काही विकत घेऊ शकत नाही. लोकांच्या भावनेशी तुम्ही खेळात हे अंबानीला आता कळायला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.